सोनखेडच्या सगळ्या ग्रामस्थांना जय भीम, सलाम अलैकुम, नमस्कार. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 20 नोव्हेंबरला आपल्याला फारुख अहमद यांना कुठे पाठवायचंय? विधानसभेत पाठवायचंय. आणि त्याच्याकरता आपली लढाई, येणाऱ्या 20 तारखेची निवडणूक ही आपल्या प्रत्येकाची लढाई आहे, प्रत्येकाची निवडणूक आहे असं समजून लढायचंय. एकदा फक्त 20 तारखेची निवडणूक कोणाची आहे? वंचित बहुजन आघाडीची. वंचित बहुजन आघाडी कोणाची आहे? बाळासाहेबांची आहे. आपली नाही, आपली आहे ना. मग जेव्हा एखादी निवडणूक आपली असते तेव्हा त्या निवडणुकीसाठी ते आपलंच असल्यासारखं ताकदीने भिडायचं असतं, लढायचं असतं. आणि आज इथे आज 11 तारीख आहे, 11 तारीख संपत आलेली आहे. 18 तारखेला निवडणुकीचा प्रचार थांबेल, तोपर्यंत पुढचे 7-8 दिवस प्रत्येकाने जिद्दीने प्रचार केला तर मला खात्री आहे की याच्यापेक्षा भव्य दिव्य विजयाची सभा आपण 23 तारखेला इथे घेऊ शकू. सोनखेड गाव हे बहुजनांचं गाव आहे. इथे सर्व धर्माचे नागरिक राहतात, पण त्याचबरोबर या गावामध्ये असेही लोक राहतात की ज्यांनी अक्षय भालेरावच्या गुन्हेगारांना आश्रय दिला होता. आज नांदेडची परिस्थिती अशी झालेली आहे की केवळ आंबेडकर जयंती साजरी केली जाते, साजरी केली म्हणून अक्षय भालेराव सारख्या एका उमद्या तरुणाला मारलं जातं. जी लोक त्यांना मारतात, बोंढारकर ज्यांनी मारेकरी पाठवलेले असतात, ते तिथनं मारेकरी झाल्यानंतर येऊन लपतात कोणाच्या कुठं घरामध्ये? आंबर्डेच्या घरामध्ये. दोघं वेगवेगळ्या पक्षाचे, पण दोघं एकच, बरोबर आहे? म्हणजे भाजप असेल किंवा काँग्रेस असेल, महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, ह्या दोन्हीही लोक आघाड्या ज्या आज निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे त्या सर्वसामान्य वंचित बहुजन आघाडीच्या किंवा सर्वसामान्य जनतेच्या साध्या साध्या गोष्टींना सुद्धा विरोध करणाऱ्या आणि त्यांच्या मनाविरुद्ध काही झालं तर त्यांना आव्हान देणाऱ्या. अक्षयचा गुन्हा काय होता? अक्षयचा गुन्हा एकच होता की ज्या महामानवाने देशाला संविधान दिलं, ज्या महामानवाने इथे समतेची मूल्य रुजवली, ज्या महामानवाने इथल्या प्रत्येक माणसाला मताचा समान अधिकार दिला, ज्या महामानवांनी इथली सर्व धार्मिक, जातीय, स्त्री पुरुष विषमता त्याच्या लेखणीत बंद केली, अशा महामानवाची जयंती साजरी करायचा त्यांनी चंग बांधला, हा एकच त्याचा अपराध होता. आणि या महामानवाची जयंती साजरी करण्याबद्दल त्याला शिक्षा झाली. ज्या महामानवाने संविधान लिहिलं त्याच्याबद्दल त्याला शिक्षा देण्यात आली आणि त्याच संविधानाच्या पाठीमागे करून संविधान वाचवण्याची भूमिका घेऊन आज इथल्या महाविकास आघाडी आपल्या डोळ्यामध्ये धूळ करते. खरंच संविधानाची चाड असती तर महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांनी अक्षय भालेरावच्या खुन्यांना शिक्षा व्हावी याच्यासाठी आकाश पाताळ एक केलं असतं, पण त्यांनी केलं काय तर गुन्हेगारांना पाठीशी घातलं. बरोबर मी म्हणते ते? लोकसभेला झाली की नाही अशी परिस्थिती? संविधान वाचवायचंय, संविधान वाचवायचंय, संविधान वाचवायचंय असं करत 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 त्यांनी आपली दिशाभूल केली. आपल्याला याचं वाटायला लागतं की बाबा रे, संविधान वाचवायचं असेल तर आता महाविकास आघाडी बरोबर जाण्याखेरीज पर्याय नाही. प्रत्यक्षामध्ये महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, यातला कुठलाही पक्ष मुळात संविधानवादी नाहीच आहे. कारण संविधानवादी जी माणसं असतात ती माणसं समानता मानतात, ती विषमतेला विरोध करतात, ती अन्यायाचा विरोध करतात आणि गुन्हेगारी विरुद्ध ठामपणाने उभं राहतात. आज आपल्यासमोर उभे असलेले दोन्ही पर्याय हे समतावादी नाही आहेत, ते माणसांना माणूस म्हणून वागू देणारे नाही आहेत. ते साधा आंबेडकर जयंती साजरी करण्याचा हक्क माणसांना आज देत नाही आणि अशा लोकांना निवडून देऊन आपण पुन्हा संविधानाचा लढा 10 पावलं मागे जाऊन घेत आहोत, हे आपण त्याच्यामध्ये लक्षात घेतलं पाहिजे. इथलं महाविकास आघाडीचं सरकार असेल किंवा महायुतीचं सरकार असेल, दोन्हीही सरकारांनी इथल्या मुस्लिमांवर, इथल्या दलितांवर, इथल्या आदिवासींच्या वरती प्रचंड अन्याय केलेले आणि त्यांच्या भोवती एक संशयाचं वलय उभे करून ठेवलंय. काय संशयाचं वलय उभं केलंय? तुम्ही आज प्रश्न विचारले, आज व्यवस्थेला प्रश्न विचारले, आज आंबेडकर जयंती साजरी का करू दिली नाही असं म्हटलं तर दलित युवकांना उघडलं जातं, त्यांना आत टाकलं जातं आणि त्यांना कुठेतरी ते नक्षलवादी आहेत असा त्यांच्यावर शिक्का बसवला जातो. म्हणजे दलित आणि आदिवासींनी प्रश्न विचारला तर ते नक्षलवादी. आज मुस्लिम तरुणांनी आमच्यामध्ये बेरोजगारी का, आम्हाला रिझर्वेशन का नाही, आम्हाला आरक्षण का नाही, हा मुस्लिम बेरोजगार मुलांनी प्रश्न विचारला तर ते देशद्रोही ठरतात. ही.
इथली आज व्यवस्था आहे आणि ही व्यवस्था आपल्याला बदलायची असेल तर दोन्हीही या व्यवस्थांना, सरंजामी व्यवस्थांना बाजूला ठेवून आपल्याला दलित, बहुजन, मुस्लिम, आदिवासी या सगळ्यांना एकत्र करणाऱ्या, सगळ्या वंचित समूहांना एकमेव पर्याय देणाऱ्या लोकांना आपल्याला एकत्र करावं लागेल आणि तोच वंचित बहुजन आघाडीचा नारा आहे. बसवा बसवा त्यांना खाली बसवा. एक पटकन खुर्ची द्या. बसल्या खाली, ठीक आहे.
कोण आहे?
ए माझी समता सैनिक दलांना सगळ्यांना एक विनंती आहे, तुम्ही सगळ्यांना बसून घेता का?
त्याला बसून टाका, बसून टाका. त्याला जेवण बिवण नसेल, शेतात बितात काम करून जेवण नाही, काही नाही.
आज येणारी जी आपली निवडणूक आहे ती खूप महत्वाची निवडणूक अशासाठी आहे की जो काही प्रचारामध्ये संविधानाचा बागुलबुवा उभा केला जातो त्याच्या पलीकडे जाऊन खऱ्या अर्थाने संविधान टिकवण्याची भूमिका इथलं काँग्रेस सरकार घेणार आहे का, हा प्रश्न विचारण्याची आज जाहीरपणे वेळ आलेली आहे. तुम्हाला साधं उदाहरण देते. आज सुप्रीम कोर्ट संविधानाचा एक संविधान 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 असं करत बऱ्याच आंबेडकरी समूहाची मतं घेऊन महाविकास आघाडीला बऱ्यापैकी यश लोकसभेमध्ये मिळालं. त्याच्यानंतर एक महिन्यापूर्वी सुप्रीम कोर्टाचा निकाल आला. सुप्रीम कोर्ट म्हणजे दिल्लीतलं सर्वोच्च न्यायालय. त्यांचा निकाल काय आला? तो निकाल आला आरक्षणाबद्दलचा. त्याच्यामध्ये आरक्षणाचं वर्गीकरण आणि क्रीमी लेअर हे दोन मुद्दे होते. क्रीमी लेअरचा मुद्दा असा होतो की एखाद्या घरामध्ये एखाद्या कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीला आरक्षण मिळालं तर त्या कुटुंबातल्या दुसऱ्या कोणालाही आरक्षण मिळणार नाही. म्हणजे एखाद्या घरातल्या पुरुषाला कुठेतरी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये कारकून म्हणून किंवा पिऊन म्हणून, शिपाई म्हणून नोकरी मिळाली असेल तर त्याच्या मुलांना मेडिकल आणि इंजिनिअरिंगसाठी सुद्धा आरक्षण मिळणार नाही, नोकरीसाठी आरक्षण मिळणार नाही. आज तुम्ही मला सांगा, एखाद्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये किंवा कुठेही शिपाई म्हणून असलेल्या माणसाच्या मुलांना आज प्रचंड महागडं शिक्षण घेणं परवडणार आहे का? परवडणार आहे? आरक्षण आपल्याला हवंय का नकोय? का आपल्या गरजा संपल्यात आणि आरक्षण नको म्हणायचंय? पाहिजे आरक्षण. मग आता सुप्रीम कोर्टाचा निकाल आल्यावरती सुप्रीम कोर्टाच्या निकालाला विरोध करण्याच्या ऐवजी दोन सरकारांनी असं सांगितलं, दोन राज्यांनी असं सांगितलं की आम्ही सुप्रीम कोर्टाचा निर्णय लागू करू. कुठली ती दोन राज्य होती? तेलंगणा आणि कर्नाटक, आपली शेजारची राज्य. तिथे कोणाचं सरकार आहे? काँग्रेसचं सरकार आहे. मग तेच काँग्रेसचं सरकार आता महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये आलं तर आपल्या काय होणार? जाणार. आपल्याला चालणार आहे ना आरक्षण गेल्याचं? मग जरा खणखणीतपणे नाही चालणार म्हणा की अजून मोठ्याने. आज वंचित बहुजन आघाडी जी राजकीय भूमिका घेऊन उभी आहे त्याच्यामध्ये ओबीसींचं आरक्षण टिकवणं, दलित आदिवासींचं आरक्षण टिकवणं, याच्याच बरोबर मुस्लिम समुदायासाठी सुद्धा 5% शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण असलं पाहिजे, ही भूमिका घेणारा वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे. आज आपल्याला निर्णय घ्यायचा आहे तो आपण वंचित समूहांच्या बाजूचे आहोत, वंचित समूहांसाठी लढा देणारे आहोत का वंचित समूहांच्या विरोधी निर्णय घेणाऱ्यांच्या पाठीमागे आपण केवळ भावनिक होऊन जायचंय, याचा निर्णय आपल्याला करायचा आहे. मगाशी बोलताना मी म्हटलं की दलित असेल तर एक ठप्पा मारला जातो, आदिवासी असेल तर एक ठप्पा मारला जातो, मुस्लिम असेल तर त्याला दहशतवादी ठरवलं जातं. आत्ताच गेल्या वर्षीचा 2023चीच घटना आहे, केवळ टिपू सुलतानचं स्टेटस ठेवलं म्हणून महाराष्ट्रात कित्येक ठिकाणी मुस्लिम मुलांना पोलिसांनी पकडलं. आठवतंय का विसरलो आपण? याद आहे सबको. त्यावेळेला खुलताबादला आमचं वंचित बहुजन आघाडीचं एक शिबिर चालू होतं. फारुख भाई आणि बाळासाहेब तिथे औरंगजेबांची जी मजार आहे तिथे गेले होते, त्याला भेट देऊन आले होते. त्याच्यावर प्रचंड टीका झाली. बाळासाहेबांच्या विरुद्ध अख्ख्या महाराष्ट्रामध्ये रान उठवलं गेलं. पण त्यांनी दुसरी एक गोष्ट झाली, ती म्हणजे मुस्लिम मुलांची होणारी अटक थांबली. कारण बाळासाहेबांनी सांगितलं होतं, मी औरंगजेबच्या मजारवर गेलोय, केवळ टिपू सुलतानचा आणि औरंगजेबांचा स्टेटस ठेवल्यामुळे जर तुम्ही मुलांना अरेस्ट करत असाल तर मला सुद्धा अटक करण्याचं धाडस दाखवा आणि त्याच्यानंतर या अटक थांबवा. हा निर्णय घ्यायला, हे धाडस दाखवायला तुम्हाला इथल्या तरुण पिढीची दुःख कळावी लागतात, तरुण पिढीची असुरक्षितता कळावी लागते आणि त्यांच्या बाजूने उभं राहण्याचा ठामपणा दाखवावा लागतो. तिथे लोकांना मतांची पर्वा नसते, बाळासाहेबांना तिथे आपल्यावरती काय टीका होईल याची पर्वा नसते, फक्त त्यांना पर्वा असते, वंचित बहुजन आघाडीला पर्वा असते, फारुख भाईंना पर्वा असते. ते म्हणजे बरोबर काय आहे आणि जे बरोबर आहे, जे सत्य आहे, जे योग्य आहे त्याच्याच बाजूनी उभे राहणारे आपला पक्ष आहे, आपला उमेदवार आहे. आता 20 तारखेला हा निर्णय तुम्ही सगळ्यांनी घ्यायचा आहे की आपल्या समोरचे वेगवेगळे उमेदवार आहेत त्यांच्यापैकी कोणीही आपल्या बाजूने उभे राहणारे नाही आहेत. ते धनदांडगे आहेत, ते जात दांडगे आहेत आणि त्या सगळ्यांच्या विरोधात आपण सगळ्या वंचित समूहांची एकत्र मोठ बांधून निवडणुकीला समोर जातोय आणि या निवडणुकीमध्ये साथ देणं याचाच अर्थ फारुखबाईंसारखा बुलंद आवाज विधानसभेमध्ये पाठवणं हा आहे. आणि येणाऱ्या 20 तारखेला सगळ्यांनी ताकदीने गॅस सिलेंडरला मतदान करायचं आहे. 20 नोव्हेंबर, 20 नोव्हेंबर. जय भीम, जय भारत.